हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. 3 ऑक्टोबर 2024 पासून नवरात्रोत्सव सुरू होणार आहे. नवरात्रीचा उपवास बऱ्याच स्त्रिया करत असतात, बरेच पुरुष देखील हा नवरात्रीचा उपवास करत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीचा उपवास नक्की कसा करायचा, कोणते पदार्थ आपण नवरात्रीच्या उपवासात खाल्ले पाहिजे याबद्दलची सविस्तर माहिती सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये जय अंबे असं जरूर लिहा.
बरेच स्त्रिया पुरुष नवरात्रीचा उपवास करत असतात, पण नवरात्रीचा 9 दिवसांचा उपवास केल्यानंतर कधी कधी उपवास संपल्यानंतर किंवा उपवासाच्या कालावधीमध्ये त्यांना गळून गेल्यासारखं वाटतं, काहींना ॲसिडिटीचा त्रास वाढतो किंवा मग काही लोक दररोज दररोज साबुदाण्याची खिचडीच खातात, त्यामुळे देखील पोट खराब होतं. तर नवरात्रीच्या उपवासामध्ये आपण नेमकं काय खाल्लं पाहिजे? तर बघा, नवरात्रीचा पारंपरिक आहार हा आपल्या पचन अग्नीला शमवतो. तर नवरात्रीचा पारंपरिक आहार कोणत्या घटकांचा संयोग आहे
ते बघूया. शिंगाड्याचे पीठ, राजगिरा, सुरण, उकडलेले रताळी, त्यानंतर साजूक तूप, दूध आणि ताक हे आपल्या शरीराला शीतलता देतात. दुधी भोपळा आणि लाल भोपळा दह्यात कालवून तुम्ही खाऊ शकता. भरपूर द्रव्य पदार्थ खाऊ शकता, जसं की शहाळे, विविध प्रकारचे फळांचे रस, भाज्यांचे सूप हे ऊर्जा तर प्रदान करतात. शिवाय शरीराचे निर्जलीकरण देखील होऊ देत नाही. आपल्या शरीरात पाणी पुरेसं राहतं. उपवासादरम्यान शरीरातील जे काही विषारी द्रव्य असतं ते विषारी द्रव्य बाहेर टाकायला देखील मदत करत असतात. पपई, नाशपती त्यांच्यापासून बनवलेले जे फळांचे सॅलड असतात ते फळांचे सॅलड देखील तुम्ही खाऊ शकता.
किंवा मग नवरात्रीच्या 9 दिवसांच्या उपवासाचं नियोजन आपण असं देखील करू शकतो. पहिले 1 ते 3 दिवसांमध्ये आपण फलाहार करू शकतो. सफरचंद, केळी, चिक्कू, पपई, कलिंगड, द्राक्षे किंवा जे सीझनेबल फळं असतील, शक्यतो गोड फळे खायची म्हणजे ॲसिडिटी वाढत नाही. किंवा मग तुम्ही आवळ्याचा रस घेऊ शकता, शहाळ्याचं पाणी यांच्यासारख्या गोष्टी तुम्ही 1 ते 3 दिवसांमध्ये सेवन करू शकता. पुढचे जे चौथा, पाचवा आणि सहावा दिवस, 4 ते 6 दिवसांसाठी तुम्ही फळांचे रस, दूध, ताक खाऊ शकता. त्यानंतर सातव्या, आठव्या आणि नवव्या दिवशी नवरात्रीचा पारंपरिक आहार घेऊ शकता. जर तुम्हाला काही आरोग्याची तक्रार आहे तर उपवास सुरू करण्यापूर्वी तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेणं देखील महत्त्वाचं आहे. ही देखील महत्त्वाची गोष्ट आहे, कारण डायबिटीजसारखे जर पेशंट असतील तर त्यांना जास्त फळांचं सेवन देखील करून चालणार नाही. जेवढं आपल्या तब्येतीला झेपेल तेवढंच आपण करायचं आहे. नवरात्रीचा 9 दिवसांचा उपवास केला पाहिजे असं काही नाही. आपल्या तब्येत जर व्यवस्थित नसेल तर तुम्ही मनोभावे सेवा करायच्या, मनात भाव हेच महत्त्वाचं असतं. बऱ्याच लोकांना उपवासाने त्रास होतो, पण हेच उपवास योग्य प्रकारे जर आपण केले तर त्याचे खूप चांगले परिणाम आपल्या शरीरावर होत असतात. ज्या लोकांना चयापचयाचे त्रास असतात तर ते आजार उपवासांमुळे नियंत्रित होतात. फक्त आपण उपवासामध्ये आहार व्यवस्थित घेतला पाहिजे. या काळात योग्य व आवश्यक मूल्यांकनासकट नियंत्रित आहार जर आपण घेतला तर शरीर जास्तीत जास्त आरोग्यकार होते. बुद्धीची चंचलता देखील कमी होऊन मन एकाग्र होण्यास मदत होते. मानसिक शक्ती, मन शांती, धैर्य हे मनाचे गुण वाढतात. सातत्याने व प्रदीर्घकाळ नियंत्रित किंवा कॅलरी रेस्ट्रिक्टेड डाएट जे असतं ते जर आपण घेतलं तर त्यामुळे आपल्या शरीरास हलकेपणा येतो, सुस्ती जाते, शरीराची मरगळ जाते. उपवास करत असताना योग्य पदार्थांची निवड करणं गरजेचं असतं. आपल्या शरीराला पाण्याची कमी पडणार नाही याकडे देखील लक्ष दिलं पाहिजे. त्यामुळे ताक, लिंबू पाणी अशा पेयांचा आपण वापर जास्तीत जास्त करायचा आहे. ज्या व्यक्तींना खोकला असेल, सर्दी असेल किंवा दमा असेल त्यांनी सुंठयुक्त काळा चहा किंवा ग्रीन टीचा वापर जास्तीत जास्त करायचा आहे. ज्या लोकांना 9 दिवसांचा उपवास करणं झेपणार नसेल किंवा तब्येत बरी राहत नसेल तरीही त्यांची उपवास करायची इच्छा असेल तर ते लोक उठता बसता उपवास करू शकता. उठता बसता उपवास आणि नवरात्रीचा 9 दिवसांचा उपवास हे दोनही उपवास शास्त्रमान्य आहे. एकतर तुम्ही तुम्हाला तब्येतीला झेपत असेल तर तुम्ही नवरात्रीचा 9 दिवसांचा उपवास करू शकता किंवा तुमची खूप इच्छा आहे पण तुम्ही 9 दिवसांचा उपवास करू शकत नाही तर मग तुम्ही उठता बसता उपवास करू शकता. उठता बसता उपवास करण्यासाठी तुम्ही पहिल्या दिवशी उपवास करू शकता. पहिल्या दिवशी म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी सकाळी संध्याकाळी दोन्ही टाईम उपवास करून दुसऱ्या दिवशी नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी तो उपवास सोडून द्यायचा आणि परत अष्टमीच्या दिवसापासून उपवास पकडायचा. अष्टमी, नवमी, दसऱ्याच्या दिवशी म्हणजे दसरा जर 10व्या दिवशी असेल तर 10व्या दिवशी सकाळी घट हलवल्यानंतर आपण ज्यावेळेस पुरणपोळीचा स्वयंपाक करतो त्यावेळेस तुम्ही उपवास सोडून देऊ शकता. आणि नवरात्रीचा जो आपण 9 दिवसांचा उपवास करतो सलग तो देखील पहिल्या दिवशी घटस्थापनेच्या दिवसापासून पकडायचा आणि विजयादशमीच्या म्हणजे दसऱ्याच्या दिवशी तो सोडायचा असतो. आपले जे हिंदू सणवार आहेत त्यामध्ये नवरात्रीला एक वेगळं महत्त्व आहे. 9 दिवस दुर्गा मातेची आपण पूजा करतो, उपवास करतो. या पद्धतीने आपण हा सण जवळपास संपूर्ण भारतातच साजरा करत असतो किंवा मग हा नवरात्रीचा जो सण आहे तो संपूर्ण भारतभर मोठ्या थाटामाटात उत्साहाने साजरा केला जातो. नवरात्रीतील जो उपवास आहे हा देवीसाठी केलेल्या त्यागाचा छोटासा भाग आपण मानतो.
उपवास म्हणजे शरीर, मन, आत्मा यांच्या आरोग्यासाठी एक पर्वणी असते. या उपवासामध्ये नेमकं काय करायचं असतं, उपवास कशासाठी असतो, तर दैनंदिन जी आपली जीवनशैली आहे त्या जीवनशैलीमधून बाहेर पडून मनाला व शरीराला जास्तीत जास्त आरोग्य संपन्न करण्याचा हा एक प्रयत्न असतो. आपण दररोज एकच प्रकारचा म्हणजे भाजी, पोळी, भात, आपलं जे काही डेली रुटीन असेल त्या प्रकारचा अन्न खात असतो आणि उपवासाच्या दिवशी थोडासा वेगळा आहार आपण करत असतो. तर उपवास म्हणजे खराब किंवा पापावर चांगल्या गोष्टींचा विजय. उपवास फक्त खाण्याचे उपवास नसावेत, म्हणजे उपवास करताना नुसता खाण्यासाठी तो करायचा नसतो. शरीराची आणि मनाची योग्य प्रकारे आरोग्याकडे वाटचाल कशी होईल, मनातील विचार कसे शुद्ध होतील याकडे देखील लक्ष द्यायचा असतो. आपण त्या दिवशी, ज्या दिवशी उपवास असेल त्या दिवशी जास्त धार्मिक कार्य देखील करत असतो. श्रावण भाद्रपदातील इतर उपवास व नवरात्रीतील उपवास यामध्ये फरक आहे. नवरात्रीतील जे उपवास आहे ते उपवास स्वार्थ व परमार्थ यासाठीचा प्रदीर्घ त्याग असता. मात्र हे उपवास आपण फक्त खाण्यासाठी किंवा मग एक मौज मजा म्हणून करत असतो. तर स्वार्थ आणि परमार्थ या दोन गोष्टींचा त्याग यासाठी आपल्याला हे उपवास करायचे असतात. तर आता मी सांगितलं की नवरात्रीत आपण उपवास कशा पद्धतीने करू शकतो. तुम्हाला जर झेपत असेल तरच 9 दिवसांचा उपवास करा किंवा बेटर वे आहे उठता बसता उपवास करून देखील तुम्ही नवरात्रीच्या 9 दिवसांचं पुण्य मिळवू शकता. खूप पुण्य मिळवायचं आहे, देवीला प्रसन्नच करायचं आहे, मग माझी तब्येत बिघडली तरी चालेल, तरी मी 9 दिवसांचा उपवास करेल असा हट्ट करण्याची गरज नाही, अट्टहास करण्याची गरज नाही. आपल्या तब्येत महत्त्वाची आहे, मनात भाव महत्त्वाचा असतो. मनात भाव असतील तर सगळ्या गोष्टी होतात. मग मनात भाव नसेल आणि 9 दिवसांचा तुम्ही उपवास केला त्याला देखील काही अर्थ नाही. त्यामुळे मनात भाव ठेवा, उपवास करा. झेपत नसेल तर नाही केला तरी हरकत नाही. मनापासून देवीची, दुर्गा मातेची पूजा अर्चा करा, सेवा करा. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की नवरात्रीचा 9 दिवसांचा उपवास कसा करायचा, उठता बसता उपवास कसा करायचा, नवरात्रीमध्ये आपण काय आहार घेऊ शकतो उपवासामध्ये याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. तुमच्याकडे नवरात्रीच्या उपवासामध्ये कोणकोणते पदार्थ खाल्ले जातात ते देखील मला कळवा. तुमच्या भागात ज्या पद्धतीने उपवास केला जात असेल, जे पदार्थ खाल्ले जात असतील त्या पद्धतीने तुम्ही उपवास केला तरीही चालेल. अजून आपल्या चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.